नमस्कार, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. वेगवेगळे सण जवळ आलेले आहेत आणि तुम्ही सर्वजणसुद्धा स्वच्छतेला आणि घर आवरायला तर सुरुवात केलीच असणार आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची स्वच्छता असते ती म्हणजे देवघराची. देवघर स्वच्छ केल्यानंतर आपल्याला अगदी छान असे घर प्रसन्न वाटायला सुरुवात होते. तर आज माझ्याकडे हा जो मार्बलचा देवारा आहे तर तो मी कसा स्वच्छ करते हे तुम्हाला दाखवणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही इथे बघू शकता देवघरावर बरीच अशी धूळ ही जमा झालेली आहे. आपण देवघर वरचेवर अशी स्वच्छता नेहमीच करत असतो, पण काही कानेकोपरे जे असतात ते रोजच्या रोज स्वच्छ करणे जमत नाही. त्याचबरोबर ह्या पायऱ्यांवर देवाचे वस्त्र ठेवलेले असल्यामुळे हलकासा लालसरपणासुद्धा आलेला आहे आणि इथे तेलाचा चिकटपणासुद्धा जाणवतो आहे. आता हे देवघर ज्या ठिकाणी ठेवलेले होते तर त्या ठिकाणची खालची जी बाजू आहे तर तिथे सुद्धा तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीचा कचरा हा जमा झालेला आहे, कारण की देवघराच्या खाली हात हा व्यवस्थित पोहोचत नाही आणि तिथली स्वच्छता ही व्यवस्थित होत नाही. आणि देवघराच्या पाठीमागच्या बाजूला सुद्धा अशा पद्धतीचे जाळं हे इथे दिसत आहे. आज आपण देवघर तर स्वच्छ करणारच आहोत, त्याचबरोबर आपण आजूबाजूच्या ज्या भिंती आहे त्यासुद्धा कशा स्वच्छ करायच्या हे सुद्धा बघणार आहोत. तर आता वेळ न घालवता आपण देवघर स्वच्छ करायला घेऊयात. तर सर्वात अगोदर इथे हा जो कचरा आहे तर तो मी व्यवस्थित असा स्वच्छ करून घेणार आहे आणि त्यासाठी मी अशा पद्धतीचे एक झाडू घेतलेला आहे जो मार्केटमध्ये अगदी इझिली मिळून जातो. असे छोटे छोटे जर झाडू असतील तर अगदी आपल्याला छोट्या जागेमध्ये सुद्धा स्वच्छता करायला अगदी सोपे जाते. आता हा जो झाडू आहे तर तो आपण किचन ओट्यासाठी सुद्धा घेऊ शकतो, पण हा जो झाडू मी तुम्हाला इथे दाखवते आहे तर तो फक्त सेपरेट मी देवघरासाठीच घेतलेला आहे, म्हणजे फक्त देवाच्या ठिकाणीच या झाडूची स्वच्छता ही केली जाते. त्याचबरोबर केरभरणीसुद्धा त्याबरोबर मिळते. तर अशी ही छोटीशी आहे आणि याचासुद्धा मला इथे नेहमीच खूप उपयोग होतो. आता देवघर हे स्वच्छ करण्या अगोदर यामध्ये ह्या ज्या स्टेप्स म्हणजे पायऱ्या ज्या आहेत तर त्या मी सर्वात अगोदर इथे काढून घेत आहे आणि कोरड्या फडक्याने ह्या पायऱ्या सर्वात आधी स्वच्छ करते आहे. आता हे जे संपूर्ण देवघर आहे तर ते सुद्धा मी अशाच कोरड्या कापडाने सर्वात आधी स्वच्छ करून घेणार आहे. आणि शक्यतो आता या ठिकाणी आपण जो कपडा वापरतो आहोत तर तो आपल्याला कॉटनचा वापरायचा आहे. त्याचबरोबर असा कपडा वापरायचा आहे की ज्याचा अजिबात कलर हा जायला नको, कारण की थोडा जरी कपड्याचा कलर निघाला तर तो ह्या मार्बलला लगेच पटकन लागणार आहे. मग असे कलर निघणे हे थोडेसे कठीणच असते. आता इथे वरच्यावर स्वच्छ दिसणारा हा जो देवारा आहे तर तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला ज्या पायऱ्या आहेत तर तिथे सुद्धा बरीचशी धुळी जमा झालेली आहे आणि ही सुद्धा मी कोरड्या कपड्याने सर्वात आधी स्वच्छ करून घेते आहे. आता कोरड्या कपड्याने असा हा देव्हारा म्हणजे देवघर जर स्वच्छ केले तर पुढची जी आपल्याला स्वच्छता आहे तर ती करणं अगदी सोपं जाणार आहे. त्यामुळे सर्वात अगोदर कोरड्या फडक्यानेच आपल्याला हे सर्व धूळ वगैरे इथली जी आहे तर ती काढून घ्यायची आहे.
त्यानंतर आता इथे तुम्ही बघू शकता, ते बघा पाठीमागच्या बाजूला जो देवघर आहे तर ते किती स्वच्छ दिसत आहे आणि पुढच्या बाजूला बराचसा काळपटपणा हा आलेला आहे. आता आपल्याला हे सर्व स्वच्छ करण्यासाठी एक सोल्युशन तयार करून घ्यायचे आहे. अगदी सोपे आहे, घरातल्याच साहित्यापासून बनणार आहे. तर इथे मी डिशवॉश लिक्विड घेतलेला आहे आणि त्यामध्ये लिंबू असायला हवे अशाच पद्धतीचे डिशवॉश लिक्विड इथे आपल्याला वापरायचे आहे. इथे तुम्ही विम जेलचाही वापर करू शकता अथवा तुमच्या घरात कोणतेही डिशवॉश लिक्विड असेल त्याचाही वापर करू शकता. पण त्यामध्ये जर लिंबू नसेल तर अशा वेळेस तुम्ही इथे अर्धा लिंबू हा पिळून घ्यायचा आहे. तर दोन चमचे डिशवॉश लिक्विड इथे मी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपला जो खाण्याचा सोडा आहे तर तो सुद्धा इथे मी घेत आहे. तर तो आपल्याला इथे एक चमचा घ्यायचा आहे. आता आपल्याला खूप जास्त प्रमाणात हे सोल्युशन जे आहे तर ते तयार करून ठेवायचे नाही, आवश्यकतेनुसार आपण हे थोडे थोडे बनवून घेणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडेसे आपल्याला पाणी घालायचे आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आवश्यकता लागली तर अजून थोडासा पाण्याचा वापरसुद्धा इथे केला तरीसुद्धा चालणार आहे. पण पहिल्यांदाच खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला हे सोल्युशन बनवून ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, कारण की हे बनवायलाही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी वेळच्या वेळी बनवले तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथे मी स्क्रबची अशी घासणी घेतलेली आहे. शक्यतो देवघर स्वच्छ करण्यासाठी नवीनच घासणीचा वापर करा अथवा देवघरासाठीच वेगळी अशी ही घासणी तुम्ही बाजूलाच ठेवा की ज्याचा वापर तुम्ही घरात इतर कोणत्याही कामासाठी करणार नाही. आता हे जे लिक्विड आहे तर ते मी देवघरावर घालून घेतलेले आहे आणि घासणी थोडीशी ओली करून घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने आपल्याला घासायचे आहे. खूप जास्त जोर देऊन घासण्याची इथे अजिबात आवश्यकता नाही. हलक्या हाताने जरी आपण असे हे ग देवघर घासून घेतले तरीसुद्धा ते अगदी स्वच्छ निघणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात आत्ताच हे देवघर अगदी स्वच्छ दिसायला सुरुवात झालेली आहे. देवघराचा मागचा पुढचा जो भाग आहे तो सुद्धा ह्या घासणीनेच आपण अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. जर आवश्यकता लागली तर आपण ही घासणी जी आहे तर त्या सोल्युशनमध्ये भिजवून घ्यायची आहे किंवा आपण जे तयार केलेले सोल्युशन आहे तर ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये जरी तुम्ही भरून ठेवले आणि स्प्रे केला तरीसुद्धा चालणार आहे. आता तुम्हाला कोणत्या पद्धतीने हे सोपे वाटते त्या पद्धतीचा तुम्ही इथे वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता देवघर तर आपण या घासणीने घासून स्वच्छ करू शकतो, पण या देवघराच्या बाजूला जी जाळी दिसत आहे ती सुद्धा स्वच्छता करायलाच हवी. त्यासाठी मी इथे टूथब्रशचा वापर केलेला आहे. आता हा टूथब्रशसुद्धा मी अगदी फक्त देवघराच्या स्वच्छतेसाठी वापरते. आपला नेहमीचा घरातला किंवा जुना टूथब्रशचा वापर आपल्याला इथे अजिबात करायचा नाही, कारण की आपण देवघर इथे स्वच्छ करतो आहोत, त्यासाठी देवघराच्या वस्तू ह्या वेगळ्याच असायला हव्या. आणि त्याच सोल्युशनने मी ह्या ज्या देवघराच्या पायऱ्या आहेत तर त्यासुद्धा हळूवार पद्धतीने घासून घेत आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीचे याचे डाग पडलेले आहे, ते सुद्धा आता आपण ह्या घासणीने घासून काढून टाकणार आहोत. हे देवघर मला बाजूला घेऊन जाऊन धुणे शक्य नसल्यामुळे मी जागेवरच हे देवघर स्वच्छ करणार आहे. पण तुमच्याकडे जर सोय असेल तर अशा वेळेस तुम्ही हे देवघर बाजूला घेऊन स्वच्छ असे पाण्याने धुवून सुद्धा घेऊ शकतात. आता मी एका भांड्यामध्ये स्वच्छ असे पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये नॅपकिन भिजवून त्या ओल्या नॅपकिनने हे देवघर व्यवस्थित असे पुसून घेणार आहे. त्यासाठी मी हा नॅपकिन एकदा ते दोनदा अशाच पद्धतीने पाण्यातनं पिळून घेणार आहे आणि हे जे देवघर आहे ते सर्व बाजूने व्यवस्थित असे पुसून घेत आहे. आणि इथे तुम्हाला जाणवतच असेल की पहिल्यापेक्षा हे देवघर अगदीच छान असे चमकायला सुरुवात झालेली आहे. तर आता याच पद्धतीने आपण पुढच्या आणि मागच्या बाजूने सुद्धा हे देवघर व्यवस्थित कपड्याने स्वच्छ करून घेऊयात. आता इथे तुम्ही बघू शकतात की यावरची जी डिझाईन आहे ती सुद्धा अगदी ह्या सोल्युशनने पटकन अशी स्वच्छ झालेली आहे. आणि आता आपल्याला हे देवघर पूर्णपणे व्यवस्थित असे पुसून घेतल्यानंतर पूर्ण कोरडे होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये ज्या पायऱ्या आहेत किंवा देव वगैरे आहेत तर ते ठेवून घ्यायचे आहे. आता जर तुमच्याकडे लगेचच हे देवघर मोकळ्या हवेत ठेवायला जर सोय नसेल तर अशा वेळेस तुम्ही असा कॉटनचा कपडा घेऊन सुद्धा हे देवघर स्वच्छ असे कपड्याने कोरडे करून घेऊ शकतात. बऱ्याचदा आपल्याला वेळही नसतो की देवघर स्वच्छ केले आहे तर लगेचच घाई असते, मग आपण लगेच तिथे देव ठेवण्याची आणि अशा पायऱ्या ठेवण्याची घाई करतो. पण त्या अगोदर अशा वेळेस कमी वेळ असेल तर तुम्ही कपड्याने सुद्धा हे देवघर पुसून अगदी कोरडे करून घेऊ शकतात. आणि आता ज्या पायऱ्या होत्या तर त्यासुद्धा मी स्वच्छ धुवून आणि कोरड्या करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर देवघरामध्ये ठेवून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता देवघराला स्वच्छ केल्यानंतर अगदी सुंदर असे हे देवघर इथे दिसत आहे. असे हे देवघर आपले स्वच्छ होऊन तयार झालेले आहे. आता आपण हे जे देवघर आहे तर त्याच्या बाजूच्या ज्या भिंती आहेत तर त्यासुद्धा अगदी स्वच्छ अशा चमकवणार आहोत. तर आता आपण जे सोल्युशन तयार केलेले होते त्यातलेच काही सोल्युशन शिल्लक आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते. आपण दिवा, धूप, अगरबत्ती, कापूर असे वेगवेगळे पदार्थ असे जाळत असतो आणि मग याचा धूर होऊन या ज्या भिंती आहेत तर त्या अशा काळपट दिसायला सुरुवात होते. तर त्यासाठीच जी स्क्रबची घासणी आहे तर त्याच्या साहाय्याने मी हलक्या हाताने ही भिंत अशी घासून घेत आहे. तर तुम्ही बघू शकतात अगदी पटकन मी ही भिंत घासत आहे तोपर्यंतच या भिंतीचा जो काळपटपणा आहे तो तो निघायला सुरुवात झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला बोटावर घेऊन सुद्धा दाखवते आहे. बघा किती काळपटपणा आहे या भिंतीला. आणि आपण बऱ्याचदा आपल्याला ह्या भिंती खूपच स्वच्छ अशा दिसत असतात, पण ज्यावेळेस आपण स्वच्छ करायला घेतो त्यावेळेसच कळतं की या भिंती किती खराब झालेल्या आहेत. तर असेच मी स्क्रबच्या साहाय्याने घासून घेतलेले आहे आणि पुन्हा ओल्या कपड्याने हे सर्व ज्या भिंती आहेत तर त्या मी स्वच्छ करून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात अगदी ह्या भिंती खूप जास्त प्रमाणात अशा स्वच्छ ह्या झालेल्या आहेत. जशा बाजूच्या भिंती आपल्या स्वच्छ झालेल्या आहेत त्याचप्रमाणे जो वरच्या छताच्या बाजूचा जो काळपटपणा आहे तो सुद्धा आपण काढणार आहोत. तर जेव्हा आपण कापूर जाळतो किंवा धूप जाळतो त्याचा जो धूर आहे तो तो वरच्या बाजूला लगेच जातो आणि इथली जी बाजू आहे तर ते भिंतीपेक्षा सुद्धा बऱ्याच प्रमाणात काळी दिसते आहे. तर मी ह्या भिंतीच्या बरोबरीनेच हे जे छत आहे तर ते सुद्धा स्क्रबने हलक्या हाताने घासून स्वच्छ करणार आहोत. आता इथे आम्हाला लाईटची सोय नव्हती, त्यामुळे आम्ही अशा पद्धतीने वायर टाकून इथे छोटासा असा एल ई डी लाईट हा लावून घेतलेला आहे, ज्यामुळे देवघरात छान असा प्रकाश राहील. आणि आता हे सुद्धा आपल्याला ओल्या कपड्याने व्यवस्थित असे पुसून घ्यायचे आहे. आता भिंती देवघर स्वच्छ असे धुवून पुसून झाल्यानंतर ते पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे. आणि आता मी देवघर हे पुन्हा जागेवर ठेवलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भिंतीसुद्धा स्वच्छ झालेले आहेत आणि देवघरसुद्धा स्वच्छ झालेले आहेत. आज आपण अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत झटपट असे सोल्युशन तयार केले आणि त्यापासून भिंती देवघरसुद्धा स्वच्छ केले. या सोल्युशनपासून तुम्ही फर्निचरसुद्धा स्वच्छ करू शकतात आणि तुमच्यासुद्धा स्वच्छतेला जर सुरुवात झाली असेल तर त्यासाठी किचन ट्रॉली कशी स्वच्छ करायची, त्याचबरोबर किचनच्या चिकट झालेल्या खिडक्या कशा स्वच्छ करायचा याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो सुद्धा तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत.